ढोरं चाललेले आपले बैल. हाय चला
एक एक नेणं लागेल का पाहिजे.
चला. हे आपला कुत्ता, ये इकडे इकडे ये. हे आपली बकरी. कोण उभा राहिला रे तू इथं? हम्म? जा समोर. पण बघू शकता आपला बैल आहे, आता त्याला पुढं जाणार आहे तो. बघा you Raja you. हे संध्याकाळच्या वेळेस असा आपला परिसर दिसतो शेताचा. पण बघू शकता हे गहू आहे, गहू हिरवागार गहू आहे मस्त. हे बघा हे बैल इकडं चाललेले आता ते बांधायला. हे आपल्याला घेतले का? हे बिबे घेतलेले आपण, बघू शकता आपण. नाही ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये ना, हे वेगळा व्हिडिओ आहे. आणि हे खाण्यासाठी आपण हे बघू शकतो. हे बिबे, हे बघू दे हरभऱ्याची भाजी. ही हरभऱ्याची भाजी आहे जे की आपण आता घरी घेऊन जाणार आहे,
वाळू घालणार आहे.
वाळू घालणार आहे. तर वाळू वाटतं आहे. हे बघा बैल पाणी पिते. हे आपला हौद आहे छोटेसा पाणी पिण्यासाठी ढोरांना जनावरांना. ते आपल्या तिकडे विहीर दिसत असेल तुम्हाला दूर.
व्हायला समजा आणि एक दोन.
बघा आपण चाललेलो आहे. एकदम संध्याकाळचा वेळ आहे, अंधार पडत आहे आता आपल्या <clears throat> शेतामध्ये. बघू शकता आपण हे आपल्या बैल चाललेले तिकडे पाणी पिऊन.
त्या थैलीत काय आहे?
प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
आ?
लाईक आणि सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे कांदा आपण काढून आणलेला आहे. हे मोठ्या प्रमाणात कांदा काढलेला आहे. आता तो उद्या त्याची व्यवस्थित तो करावा लागेल, कापून घ्यावा लागेल. खूप मोठं काम असतं मित्रांनो हे.